City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीमध्ये जागतिक महिला दिन थाटात साजरा. आठ मार्च जागतिक महिला दिन हा बुटीबोरीमध्ये आई लॉन प्रभाग क्रमांक सात मध्ये आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे उपजिल्हाधिकारी नागपूर इंदिरा चौधरी मॅडम, कामगार कल्याण अधिकारी प्रतिभा भाकरे मॅडम, पोलीस उपनिरीक्षक बुटीबोरी कमुदनी पाठोड मॅडम, कार्यकारी अभियंता दीप्ती काळे मॅडम, डॉक्टर प्रीती चौधरी एम डी बुटीबोरी या प्रामुख्याने उपस्थित होत्या. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन हे स्वर्गीय किशोरभाऊ वानखेडे बहुउद्देशीय संस्था, महाकाली महिला फाउंडेशन, लोकमत सखी मंच, महागायत्री बहुउद्देशीय संस्था बुटीबोरी यांच्या संयुक्तपणे करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात आई जिजाऊ यांच्या प्रतिमेला हार व पूजन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सौ वंदनाताई जयस्वाल व सखी मंचने स्वागत गीत सादर करून पाहुण्यांचे भव्य स्वागत केले. कार्यक्रमाचे संचालन माजी बाल कल्याण सभापती बुटीबोरी संध्याताई आंबटकर यांनी केले, तर प्रात्यक्षिक महाकाली महिला फाउंडेशनच्या अध्यक्ष रीताताई कुटे यांनी केले. आज महिला दिनानिमित्ताने बुटीबोरी मधील हजारो महिला कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होत्या. आज महिला दिनानिमित्त महिलांकरिता सांस्कृतिक कार्यक्रम, नुक्कड नाटक व विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या नंतर संपूर्ण महिलाकरिता जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व महिलांनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
प्रत्येक स्त्रीची भूमिका ही महत्वाची आहे, कारण आजच्या जे परिप्रेक्ष्यामध्ये ज्या आपण आज घडामोडी बघतो आहे, आज घरातून लहान मूल बाहेर पडलं तर ते कुठे असेल हे आपल्याला माहित नसते. माझी पोरगी घराबाहेर गेल्यानंतर ते कुठे असेल हे मला माहिती नसतं. आज आपण ज्या काळामध्ये होतो, दहावी पर्यंत आपण काहीच कळत नव्हतं. आज छोट छोटी मुलं, चौथ्या वर्गातली मुलं पार्ट्या करतात, सगळ्या गोष्टी करतात. तुम्ही विचार करणार नाही, या या मंचावर बोलणार नाही, पण या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोशल मीडियावरून कळत असतात. आणि म्हणून आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये आपली भूमिका बदलणं गरजेचं आहे. स्त्री स्वातंत्र्य हा वेगळा भाग आहे, स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं, स्वैराचार हा वेगळा भाग आहे आणि आपण कुठे चाललेलो आहोत याची दिशा आपल्यालाच ठरवणं आवश्यक आहे. आणि म्हणून ज्यांनी ज्या ज्या वेळेला जे जे काम केलं ते ते कामाची आठवण म्हणून किंवा तेथे काम त्यांच्या पावलावर पाऊल टाकणं आजच्या काळामध्ये जरी शक्य नसेल तरीही मला आज माझे कर्तव्य करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण आजच्या काळामध्ये जसं स्त्रियांनी नटावं थटावं, तिने मनासारखं जगावं, स्वच्छंद जगावं, उंच भरारी घ्यावी, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण मूळ गाभा जो आहे स्त्रीचा, स्त्रीत्व जपणं, एखाद्या कुटुंबाला जपणं आणि आपल्यामुळे आपलं कुटुंब मोठं व्हायला पाहिजे, आपली मुलं चांगली निघायला पाहिजे, आपल्या मुलांनी राष्ट्रीय कार्यामध्ये सहभाग द्यायला पाहिजे, आपल्या मुलांनी छान एज्युकेशन घ्यायला पाहिजे, आपल्या मुलांवर चांगले संस्कार झाले पाहिजे, जेणेकरून बाहेर पडल्यानंतर एखाद्या मुलीच्या अंगावर रॉकेल ओतणे, एखाद्या मुलीच्या अंगावर ॲसिड टाकणे, एखाद्या मुलीला अश्लील शिवीगाळ करणे, तिचा दुपट्टा ओढणे, ह्या गोष्टी जशा आपण मुलींना सांगतो तसं मुलांना सांगण्याची वेळ आलेली आहे की बाबा तुलाही तू बाहेर गेल्यानंतर स्त्रीचा सन्मान करणे तुझ्या गरज आहे, तू त्या गोष्टी शिक.